नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या 31व्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत दिलेल्या विषयांना अनुसरून मी श्रद्धा सुनील जोशी, राहणार डोंबिवली, जिल्हा ठाणे, झाड बोलते आहे मला वाचवा या विषयावरील माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. झाड बोलते आहे. काय रे बाळा, काय झालं तुला? इतका थकवा कशाने आला? काय रे बाळा, काय झालं तुला? इतका थकवा कशाने आला? किती तीव्र आहे हा उन्हाळा, बसतायत मला उन्हाच्या झळा. किती तीव्र आहे हा उन्हाळा, बसतायत मला उन्हाच्या झळा. येतोस का रे माझ्या सावलीला, क्षणात गारवा वाटेल तुला. येतोस का रे माझ्या सावलीला, क्षणात गारवा वाटेल तुला. सावली तुझी छान वाटे मला, क्षणात बघ ना थकवा गेला. सावली तुझी छान वाटे मला, क्षणात बघ ना थकवा गेला. स्वार्थासाठी तोडलत आम्हाला, जराही भान नव्हतं तुम्हाला. स्वार्थासाठी तोडलत आम्हाला, जराही भान नव्हतं तुम्हाला. घातला तुम्ही जंगलांवर घाला, म्हणून हा त्रास वाट्याला आला. घातला तुम्ही जंगलांवर घाला, म्हणून हा त्रास वाट्याला आला. पर्यावरणाला गेलाय तडा, पाण्याअभावी होतोय ओरडा. पर्यावरणाला गेलाय तडा, पाण्याअभावी होतोय ओरडा. काही वर्षांनी ना झाडे राहणार, वृक्षछाया हो कशी पाहणार? काही वर्षांनी ना झाडे राहणार, वृक्षछाया हो कशी पाहणार? वृक्षच नाही तर पाणी नाही, पाण्याविना मग जीवन नाही. वृक्षच नाही तर पाणी नाही, पाण्याविना मग जीवन नाही. आता तरी तुम्ही शहाणे व्हावे, एक तरी झाड दारी लावावे. आता तरी तुम्ही शहाणे व्हावे, एक तरी झाड दारी लावावे. झाडांचं महत्त्व कळलं आता, द्वाहीच फिरवितो जाता जाता. झाडांचं महत्त्व कळलं आता, द्वाहीच फिरवितो जाता जाता. वृक्षारोपणा हातभार लावा, झाडे लावा अन झाडे वाचवा. वृक्षारोपणा हातभार लावा, झाडे लावा अन झाडे वाचवा. झाडे लावा अन झाडे वाचवा. धन्यवाद.